हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. स्वीटकॉर्नची रेसिपी आज शेअर करणार आहे तुमच्यासोबत. त्यासाठी आपल्याला गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये पाणी टाकल्यानंतर त्या पाण्याला छान एक उकळी आली की त्यामध्ये आपल्याला एक कप इथे स्वीटकाॅन टाकायचे आहे. आणि स्वीटकाॅन टाकल्यानंतर स्वीटकाॅन असे वर तरंगायला लागले की आपल्याला त्यानंतर चार ते पाच मिनटं पुन्हा स्वीटकाॅन शिजवून घ्यायचे. मी इथे साधे स्वीटकाॅन वापरत आहे. समजा तुम्ही फ्रोझन स्वीटकाॅन वापरले तर त्याला एक ते दोन मिनटंच आपल्याला शिजवायचे आहे. आणि स्वीटकॉर्नमध्ये आता आपण इथे मीठ वगैरे काहीच नाही टाकणार आहे, आपल्याला फक्त असेच बॉईल करून घ्यायचे. आणि ही रेसिपीमध्ये जी ब्लॅक पेपरची टेस्ट येते ती खूप जबरदस्त लागते आणि इतकी छान रेसिपी आहे ही आणि बनवायलाही सोपी आणि खूप कमी सामानामध्ये आणि आपल्या घरी जे उपलब्ध राहतात त्याच सामानामधून ही रेसिपी आपण बनवू शकतो. इथे आता आपले स्वीटकाॅन छान उकळून झालेले आहे. आणि स्वीटकाॅन उकळायचे एक रिझन असं आहे की जेव्हा आपण स्वीटकाॅन तळायला घेतो तेव्हा ते जास्त फुटत नाही, का बरं की आपण जेव्हा बॉईल करतो तेव्हा ते स्वीटकाॅन थोडेसे क्रॅक्स होऊन जातात. त्यासाठी आपल्याला इथे स्वीटकाॅन उकळून घेणं गरजेचं आहे. आता आपण स्वीटकाॅन एका बाउलमध्ये काढून त्याला आपण पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. corn व्यवस्थित थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बाकीचे इंग्रेडियंट्स टाकायचे. आता कॉर्नमध्ये आपण इथे चवीनुसार मीठ टाकूया. इथे ब्लॅक पेपर पावडर टाकायची आहे आणि ब्लॅक पेपर पावडर इथे तुम्ही स्किप नाही करायची. आणि इथे आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि हे सर्व आपल्याला हलक्या हाताने छान पूर्ण कॉर्नला सर्व साहित्य लागलं पाहिजे या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये इथे कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. आपल्याला मी इथे दीड चमचा कॉर्नफ्लॉवर टाकते आणि अर्धा चमचा किंवा एक चमचा आपल्याला इथे मैदा टाकायचा आहे. त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कॉर्नला कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची एक छान कोटिंग आली पाहिजे इथपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे हलकंसं इथे पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला इथे खूप पाणी नाही टाकायचं, आपल्याला इथे लिक्विडी बॅटर नाही तयार करायचं आहे, आपल्याला फक्त हलकंसं पाणी टाकून त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला पुन्हा कॉर्नफ्लॉवर टाकून आणि परत आपल्याला हे व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि corn ला व्यवस्थित कॉर्नफ्लोअरची कोटिंग झाली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला इथे मिक्स करायचं आणि नंतर याला आपल्याला चार ते पाच मिनटं याला रेस्ट द्यायची आहे. आणि corn ला इथे बघा आपल्या व्यवस्थित कोटिंग झालेली आहे. आता आपण याला रेस्ट देऊ. त्यानंतर आपल्याला इथे एक सेटअप तयार करून घ्यायचं. त्यासाठी आपल्याला गॅसवर पॅन ठेवून त्यावर एक आपल्याला झाकण लागणार आहे. झाकण आपल्याला यासाठी लागणार आहे की जेव्हा आपण corn तळायला घेऊ तर ते फुटतील, तर ते अंगावर उडायला नाही पाहिजे. यासाठी आपल्याला इथे एक झाकण आवश्यक आहे. या पद्धतीचं इथे सेटअप तयार करून ठेवायचं. त्यानंतर आता आपण corn कडे जाऊया. इथे आपले corn रेस्ट होऊन तयार आहेत. आता सर्व corn आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचे आणि त्यातील आपल्याला एक्स्ट्राचं कॉर्नफ्लोअर आता काढून टाकायचं आहे. इथे corn तळण्यासाठी तयार आहे. आता गॅसवर आपल्याला एक पॅन ठेवून तेल गरम करून घ्यायचं. नंतर फ्लेम स्लो करून त्यावर corn टाकून लगेचच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि झाकणही इथे आपल्याला अर्धवट ठेवायचं आहे, इथे पूर्ण झाकण नाही ठेवायचं. पूर्ण झाकण ठेवलं तर त्यामध्ये स्टीम जमा होईल, यासाठी आपल्याला इथे अर्धवट झाकण ठेवायचं. आणि सर्व corn तडतडल्यानंतरच आपल्याला इथे झाकण काढायचं आहे. आणि corn आपल्याला इथे छान क्रिस्पी आणि हलकेसे ब्राऊन आपल्याला इथे तळून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनटं क्रिस्पी आपल्याला तळायला लागेल. ही डिश आपण जर रेस्टॉरंटमध्ये खायला गेलो तर खूप महाग मिळते. आपण घरच्याच इंग्रेडियंट्सपासून आणि खूप कमी वेळात आणि टेस्टी एकदम ही डिश आपण घरी एन्जॉय करू शकतो. इथे आता corn व्यवस्थित तळून आपले तयार आहे. आता आपण ते एका चाळणीमध्ये ट्रान्सफर करून घेऊ आणि त्यानंतर याला एक छान मस्त टेस्ट येण्यासाठी पुढची प्रोसिजर करू. त्यासाठी आपल्या गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये ब आपल्याला बटर टाकायचं आहे. तुम्ही बटरच्या ऐवजी इथे तूप पण वापरू शकता. तूप आणि बटरमध्ये या डिशची टेस्ट एकदम छान येते. त्यानंतर आपल्याला इथे बारीक चिरलेला कांदा टाकायचा, बारीक चिरलेली शिमला मिरची टाकायची आहे आणि इथे लसण टाकायचं आहे आपल्याला बारीक चिरलेला. बारीक चिरलेली आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे.
आलं लसणाची पेस्ट. हे सर्व साहित्य आपल्याला हाय फ्लेमवर एक मिनटं छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि त्यातली जी शिमला मिरची आहे ती क्रंचीच राहिली पाहिजे, ती सॉफ्ट नाही करायची. तोपर्यंत आपल्याला याला छान व्यवस्थित परतवून घ्यायचं. नंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, साखर टाकायची आहे. तुम्ही इथे साखर स्किप पण करू शकता. आणि इथे मिरपूड टाकायची आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला इथे मिक्स हर्ब्स टाकायचे आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला परत थोडा वेळ परतवून घ्यायचं. नंतर आपल्याला त्यामध्ये जे आपण तळलेले corn आहेत ते टाकायचे. नंतर विनेगर टाकायचं आणि विनेगर टाकल्यानंतर आपल्याला हाय फ्लेमवर हे झटपट मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला corn सॉगी नाही करायचे, ते क्रिस्पीच राहिले पाहिजे. त्यासाठी आपल्याला corn टाकल्यानंतरची जी प्रोसिजर आहे ती आपल्याला झटपट करायची आहे. आणि इथे आपले क्रिस्पी corn आपल्याला गरम गरमच सर्व करायचे आहे. आता आपण इथे क्रिस्पी corn सर्व करूया.